हा वाळून गेलेल्या ऊसाचा फड आपण जो पाहताय तो आहे कळंब तालुक्यातल्या कोथळा गावातील शेषराव डोंगरे या शेतकऱ्याचा. हावरगावच्या डी डी एन कारखान्याकडून फक्त राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांचा ऊस नेला जातो आहे हे जाणून घेण्यासाठी आमचा प्रवास सुरू झाला तो शेषराव डोंगरे यांच्या शेताकडे. शेषराव डोंगरे यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. चला तर मग.
कळंब तालुक्यातल्या हिंग कोथळा या शिवारामध्ये मी सध्या आहे. माझ्यासोबत या शिवारातले काही शेतकरी आहेत की ज्यांचा ऊस अजूनही फडामध्ये वाळतो आहे. दोन बाजूच्या शेतकऱ्यांचा ऊस गेलाय, पण शेतकऱ्याचा फडामध्ये वाळत असलेला ऊस उभा राहिलाय. हा ऊस जगवण्यासाठी, ह्या ऊसाची शेती सुधारित करण्यासाठी या शेतकऱ्यांना लाखो रुपयाचं कर्ज घेऊन मांजरा धरणातून पाईपलाईन टाकून पाणी आणलं होतं. मात्र ह्या सगळ्या प्रकाराच्या बाबतीत ऊस न जाणं आणि पाईपलाईन असणं किंवा ह्याचं कर्ज असणं, ह्याची परतफेड न होणं, ह्या संदर्भात बोलण्यासाठी शेतकरी आपल्यासोबत आहेत. मला सांगा, हा ऊस जगवण्यासाठी ऊस लागवड करून शे-, शेती सुधारित करून एक स्वतःची आर्थिक प्र-, प्रगती करण्यासाठी तुम्ही कर्ज घेतलं, पाईपलाईन केली, सगळं केलं आणि पाईपलाईनची परतफेड करण्यासंदर्भात हा एकमेव ऊस तुमचा आधार होता, पण हा ऊसही अजून वावरामध्ये उभा आहे, तो वाळतोय. त्याच्या संदर्भात काय सांगाल?
तर मी धरणाहून, मांजरा धरणाहून मी सहा किलोमीटर पाईपलाईन केली, बँकेचं कर्ज घेतलंय आणि ते कर्ज परतफेड करण्यासाठी पर्याय म्हणजे माझा फक्त ऊस आहे आणि त्या ज्या ब- ऊसाचे पैसे जर नाहीत आले तर माझ्या कुटुंबावर आत्महत्या करण्याची पाळी ये- येत आहे. तरी कारखान्यानं ऊ- ऊस नेण्याची जबाबदारी स्वीकारून ती ऊस नेण्याची कृपा करावी, एवढंच माझं म्हणणं आहे.
कारखान्यानं ऊस तर नेलाच नाही, पण राज्य सरकारची धोरणं सुद्धा शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करतायत का, असा एक अप्रत्यक्ष शेतकऱ्याच्या मनामधला टाहो या बातमीच्या निमित्तानं सरकारपर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा एक छोटासा प्रयत्न.
उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळानं सध्या थैमान माजवलेलं असताना दुष्काळ हा एका बाजूला शेतकऱ्यांच्या जीवावर तर उठलेला आहेतच आहेच. या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांच्या शेकडोनी आत्महत्या झालेल्याचा रिपोर्ट सरकार दरबारी आहे. एका बाजूला आत्महत्यांचं सत्र महाराष्ट्रात चालू असताना दुसऱ्या बाजूला शेतामध्ये उभा असलेला ऊस हा शेतकऱ्यांना एकमेव आधार सध्या असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यातच कारखान्यांनी ऊस घेऊन जाण्याच्यासाठी जी काही यंत्रणा असते ती यंत्रणा संबंधित शेतकऱ्यांचा ऊस घेऊन जाण्याच्या संदर्भामध्ये एक सापत्नपणाची वागणूक आणि सावत्रपणाची वागणूक देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण माझ्या बाजूला बघू शकतो की कळंब तालुक्यातल्या हावरगाव कारखान्याला जो की अगदी एका मोठ्या अग्निपरीक्षेतून कळंब मतदारसंघाच्या आमदारांनी राणा पाटलांनी स्वतःच्या ताब्यामध्ये घेतला, याच कारखान्यांच्या व्यवस्थापनाचा हा ऊस बळी ठरलाय असं म्हणायला हरकत नाही. माझ्या बाजूला हा ऊसाचा फड दिसतो, तुम्ही बघू शकता. या हा ऊसाचा फड कारखान्याच्या सापत्नपणाच्या आणि राजकारणाच्या एका खालच्या पातळीच्या प्रकाराला बळी पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. असं म्हणण्याचं कारण असं की दोन बा- या ऊसाच्या फडाच्या दोन बाजूंच्या शेतकऱ्यांचा ऊस हावरगाव कारखाना घेऊन जातो, मात्र हा ऊस फक्त हा शेतकरी एका विशिष्ट प्र- राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून आणि तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता नाही म्हणून त्याचा ऊस नेला जात नाही. संबंधित ऊसाचा शेतकरी आपल्या सोबत आहे. या शेतकऱ्यांना मी असं विचारतो की नेमकं तुमचा ऊस का घेऊन दिला जात नाही, ऊस तुमचा नेला नाही, नेमकं कारण ह्याचं काय सांगा?
गावातल्या राजकारणाच्या हेतूमुळं आम्ही शिवसेनेचे आहे असे म्हणतात ती, आणि ती त्यांनी त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्याचे ऊस न्यायचे असे ठरविलं. आणि मला एक म्हणायचं शेतकऱ्याला की हावरगाव कारखाना हा वैयक्तिक राष्ट्रवादीचाच आहे का? ही शिवसेनेचा काही संबंध नाही का त्याच्यात? अगर शेतकऱ्याचा संबंध नाही का? ही मला म्हणायचे. तर त्याला त्या गोष्टीला न्याय द्यावा.
शेतकऱ्यांचा ऊस घेऊन जात असताना फक्त राजकीय पक्षाचा दृष्टिकोन ठेवून कारखाना चालवणं योग्य आहे की अयोग्य आहे असा एक अप्रत्यक्ष प्रश्न या शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. कळंब तालुक्यातल्या याच गावामध्ये हिंगणगाव असेल, कोथळा असेल किंवा चौसाळा असेल, याच भागातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न नाही तर कळंब तालुक्यातल्या एकूण बऱ्याच गावांमध्ये किमान पाच पन्नास गावांमध्ये असाच प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो आहे. निश्चितपणानं या बातमीच्या रूपानं आणि या परिस्थितीच्या रूपानं कारखाना व्यवस्थापन असेल किंवा कारखान्याचे सर्वेसर्वा जे ज्यांना म्हणतात त्या कळंब तालुक्याच्या आमदारांना असेल, याच्यातून एकच विनंती करावी वाटते की शेतकऱ्याला दुसरी कुठलीही जात नसते, कुठलाही प्रश्न नसतो, फक्त शेतकऱ्याचा प्रश्न तो त्याच्या बांधावरचा ऊस असतो, वावरातला ऊस असतो.
एवढ्याच वरती कारखान्याच्या मॅनेजमेंटला हा ऊस लवकरात लवकर घेऊन जाऊन शेतकऱ्याला दुष्काळातला आधार देण्याचा एक मायबाप म्हणून प्रयत्न करणं सध्या तरी अपेक्षित आहे. मनोज कुमार थोरात, महाराष्ट्र EXPRESS लाईव्ह, उस्मानाबाद.